अनिल देशमुख फडणवीस के ऊपर आरोप लगा रहे, उस आरोप के बाद अब प्रति आरोप जो है, बीजेपी के नेता भी आरोप लगा रहे कि अनिल देशमुख इतने समय से चुप क्यों थे? तो अनिल देशमुख के आरोप को आप किस तरह देख रहे हैं? वहीं समीर कदम जो आरोप लगा रहे थे, उन्होंने साफ मीडिया के सामने आके कहा कि जो आरोप अनिल देशमुख लगा रहे हैं वो बेबुनियाद है, गलत है। तो इस घटना को और इस मामले को किस तरह से देख रहे हैं?
देखो, मुझे दो इशू है एकदम क्लियर है कि अनिल देशमुख जब जेल से बाहर आए तभी उनने कहा था कि मेरे पे दबाव था, इन लोगों ने मुझे उद्धव ठाकरे जी और शरद पवार जी के ऊपर एलिगेशन लगाने के लिए एफिडेविट भेजे गए थे, ये मैंने नहीं किया करके मुझे जेल में रहना पड़ा। ये स्टेटमेंट अनिल देशमुख ने जेल से बाहर आने के बाद ही किया था और आपके रिकॉर्ड पे भी है। रही बात, अभी 2 दिन पहले देवेंद्र फडणवीस ने जिस तरह से राज्य के गृहमंत्री ने कहा कि हमारे पास ऑडियो और वीडियो है, एक बड़ा लंबा अनुभव रहने वाले राज्य के गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ये चुनाव के ही समय में क्या अपोजिशन को डराना चाहते क्या? हमारा सवाल है, अगर इनमें दम है और जो वास्तविकता है वो लोगों के सामने रखे। गुनहगार अगर अनिल देशमुख है तो उसके ऊपर कार्रवाई करे और जो राज्य के जनता के सामने जो संभ्रम अब पैदा हो चुका है, तो ये संवैधानिक पद पे बैठे हुए हैं, इन्हें आप लोगों के सामने वास्तविकता रखना इनका दायित्व बनता है। ये कोई मालक नहीं है, ये 5 साल के ट्रस्टी ये थे, अब इनका समय पूरा होते आ रहा है और ऐसे समय में सत्ता का फायदा लेकर अपोजिशन को डराने का जो पाप बार बार बीजेपी ने जो किया है, इसका अब अगर इनमें दम है तो वास्तविकता लोगों के सामने इन्हें रखना चाहिए। ये मांग कांग्रेस पार्टी करती है।
लेकिन नाना, जिस प्रकार से समीर कदम ने मीडिया के सामने आके कहा कि अनिल देशमुख जो आरोप लगा रहे हैं, उनको खुद अनिल देशमुख ने बुलाया था और हालांकि मामला ये था कि जिनके ऊपर कार्रवाई जो चल रही थी ईडी या एजेंसी की, वो हटाने के लिए, ताकि उनके ऊपर प्रेशर। तो हालांकि उनके आरोप किस, क्योंकि अनिल देशमुख कुछ और कह रहे हैं और समीर कदम कुछ और कह रहे हैं।
हमारा यही कहना है कि वास्तविकता लोगों के सामने आए, देश की जनता जानना चाहती है सरकार किस काम की होती है, सरकार का दायित्व बनता है। अभी तक अगर देवेंद्र फडणवीस चुप थे तो अभी उनके पास ऑडियो वीडियो तो कल नहीं आया होगा, उनके पास तो पूरी मालूमात होगी, होम मिनिस्टर है वो, दूसरा अपोजिशन के फोन भी रिकॉर्ड करते हैं। जो अभी महाराष्ट्र की डीजी जो बैठी बैठी है, उनके ऊपर आरोप है, उनके ऊपर एफआईआर दर्ज हुआ है, तो भी उनको डीजी बनाया। तो ये सब चीजें जो है तो ये अवैध जो व्यवस्था है सत्ता के आधार पर देवेंद्र फडणवीस ने राज्य में चलाई है, ये छुपी नहीं है। वास्तविकता लोगों के सामने रखे, ये मांग कांग्रेस पार्टी करती है और जनता ये जानना चाहेगी, जनता का अधिकार है, तो इन लोगों ने बताना चाहिए वास्तविकता क्यों छुपा रहे हैं। और जनता के, क्योंकि ये सब चक्कर में मीडिया भी पूरा उस इश्यू पे सामने आ रहा है, लेकिन जनता के जो प्रश्न है महाराष्ट्र में, अभी महाराष्ट्र में ऐसी परिस्थिति है, कई जगह में बाढ़ आ चुकी है, लोगों का जीना हराम हो चुका है, किसान पूरा बर्बाद हो चुका है, रास्ते पूरे खत्म हो चुके हैं, लोगों की दिनचर्या खत्म हो चुकी है. सरकार उस विषय पे बात नहीं हो रही है, मीडिया में भी ये बातें नहीं आ रही है. और हमें ये भी यही कहना है, महाराष्ट्र में आज बारिश की वजह से सब जगह परेशानी है. मैं कल ही, अभी आज ही जो दौरा करके आया हूँ, मैं बाढ़ परिस्थिति का दौरा करके आया हूँ. महाराष्ट्र में बहुत बुरी हालत है और सरकार उस विषय में चर्चा करने को तैयार नहीं है. किसानों की आत्महत्या बड़े पैमाने में महाराष्ट्र में बढ़ती जा रही है और ऐसे समय में सरकार ने उस बारे में भी बात करना चाहिए, ये भूमिका कांग्रेस पार्टी की.
नाना सर, जिस प्रकार से नई मुंबई में एक 20 वर्षीय महिला, एक लड़के की बॉडी मिली है संदिग्ध हालत में, हालांकि 5 दिन हो गया लेकिन अभी तक आरोपी फरार है. तो पुलिस घटना को आप कैसे देख रहे हैं और महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर को किस तरह से देख रहे हैं?
महाराष्ट्र में कोई लॉ एंड ऑर्डर बचा ही नहीं है, सरकार में ही गुनहगार लोग बैठे हैं और इसलिए ये गुनहगार प्रवृत्ति के जो सरकार में लोग बैठे हैं, वो जो बाहर गुनहगारी करते हैं उनको सपोर्ट करने का काम ये लोग करते हैं और इसलिए महाराष्ट्र का कानून व्यवस्था पूरी तबाह हो चुकी है. और सरकार को और हमने माननीय राज्यपाल को भी इस बारे में निवेदन भेज चुके हैं कई बार, लेकिन राज्यपाल महोदय भी उस पर ध्यान नहीं देते. और अभी ये जो सरकार है, ये सरकार तो गुनहगारी से भरी हुई सरकार है, तो इनसे क्या उम्मीद करें?
सर, सीट शेयरिंग को लेकर और सीट शेयरिंग
अगले महीने में पूरा बैठक भी होगी और अगले महीने में सीटा का बंटवारा भी होगा.
सर, जो कार्रवाई के बाद
महायुति में शिंदे गुट ने 100 जगह की मांग किया है. नाना, महायुति में शिंदे गुट ने 100 सीटों की मांग किया है, क्या लगता है बीजेपी छोड़ेगी 100 सीट?
नाना.
देखो, उनका इशू है, उनके अलायंस का इशू है, उसके बारे में चर्चा करना बराबर नहीं है.
सर, कांग्रेस महाराष्ट्र में 6 सीट लड़ेगी.
बारे में
अरे बोलने दो ना भाई, बोले बोले बोले.
राहुल गांधींचं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आणि आज संसदेमध्ये भाषण करताना त्यांनी जनगणनेची भूमिका मांडली. आपल्या लक्षात असेल की महिला आरक्षण संसदेनं पारित केलेलं आहे, जो सोनिया गांधींच्या काळामध्ये, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या काळामधलं जे महिला आरक्षणाचं बिल होतं ते याच बीजेपीने त्याचा विरोध केला होता. यावेळेस त्याला मंजुरी दिली. तेव्हा संसदेमध्ये विचारण्यात आलं की कुठल्या जनगणनेच्या आधारावर होईल, तर नरेंद्र मोदीचं सरकार जनगणनेला पळ काढताना आपण पाहतो आहे. आज आरक्षणाचे जे प्रश्न देशभरामध्ये निर्माण झालेले आहेत त्यांचाही उपचार या जनगणनेमधूनच होऊ शकत आहे. पण या बजेटमध्ये जनगणनेसाठी पैसा उपलब्ध केला जाईल असं अपेक्षित या देशातल्या 90% लोकांमध्ये होतं, पण केंद्राच्या बजेटमध्ये जनगणनेच्या बद्दलचा एक पैसाही सुद्धा त्या ठिकाणी ठेवला गेला नाही. देशामध्ये जनगणनाच झाली नाही पाहिजे हे बीजेपीची व्यवस्था आहे.
मराठा असेल, ओबीसी असेल, धनगर असेल, गोवारी असेल, आदिवासी असेल, शेड्यूल कास्ट असेल, याच्यामध्ये भांडणं होत राहावं आणि त्या भांडणाच्या माध्यमातून आम्हाला सत्ता कशी मिळेल असा हा जो भाजपचा कायम प्रयत्न राहिला. आणि म्हणून भाजपचाही जनगणनेचा विरोध हा या बजेटमध्येही आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींनी देशाच्या जनतेचा आवाज म्हणून आज लोकसभेमध्ये पुन्हा त्याचा उल्लेख केला की देशातल्या 90% लोकांची मागणी असताना सुद्धा टेक्निकल इश्यू आहे, फक्त त्याच्यामध्ये पण कारवाई झाली.
नाना सर, हिंदी में जानना चाहेंगे नाना सर.
उद्भवलाय उरणमध्ये झालेल्या प्रकरणाला याबाबत काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये सातत्यानं कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सातत्यानं, उरणची घटना भयावह आहे आणि मग गाडीच्या खाली लोकांना मारणं असेल, महिलांच्या बाबतची भूमिका असेल, महाराष्ट्रामध्ये जवळपास 15,000 मुली आणि महिला गायब आहेत. एकीकडे सरकार लाडली बहीण योजना चालवते, महाराष्ट्रातल्या 15,000 मुली आणि महिला गायब आहेत. सातत्यानं विधानसभेत आम्ही हे प्रश्न उपस्थित केले, पण त्या महिलांचा आणि त्या मुलींचा पत्ता कुठेही लागत नाही अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे भ्रष्टाचाराच्या सीमा महाराष्ट्राच्या सरकारने ओलांडलेल्या आहेत. एकीकडे लाडली बहीण योजना राबवायची, 1,500 रुपये त्यांना देण्याचा सरकारने निर्णय घेतला महिन्याचा, आणि एकीकडे लाईटचे बिल 3,000 रुपये करून टाकले, महागाई आभाळाला टेकली, म्हणजे बहिणीच्या घरातलं चूल बंद करायचा निर्णय त्यांनी घेतला. बचत गटाच्या माध्यमातून शाळा आणि अंगणवाड्यामध्ये जे पोषण आहार दिलं जात होतं ते सगळं काढून राज्यातल्या 4 त्यांच्या बगलबच्चांना काम देऊन आपण पाहिलं असेल की या अधिवेशनामध्ये या पोषण आहारामध्ये कुठं चिपकिली, कुठं साप, कुठं उंदीर असं त्याच्यामध्ये सापडलेले आहे. आणि बचत गटाच्या महिला सुद्धा पूर्ण राज्यभर त्याचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळतं. शाळेच्या मुलांना ताजं जेवण मिळायला पाहिजे, पण हे ताजं जेवण न देता, त्या बचत गटाच्या माध्यमातून न देता त्यांच्या 4 कंपन्या ज्या बगल बच्चा आहेत त्यांना देऊन त्या बचत गटाचे कामं काढून टाकली आणि मुलांनाही उपासमारी, ताजं जेवणाच्या जागी शिळं अन्न देण्याचा हे पाप करतात आणि लहान मुलांच्या तोंडातला घास हिसकून आपले बोके भरण्याचं काम हे सरकार करताना अशा पद्धतीचे चित्र आपण आज पाहतोय. काँग्रेस पक्ष या सगळ्या गोष्टींची भूमिका घेऊन महिलांचं आणि बचत गटांचं एक मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आणि हे सगळं जे पोषण आहाराची व्यवस्था ही बचत गटाच्याच माध्यमातून महाराष्ट्रामध्ये राहावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
घटनात्मक पदावर नसताना समित कदमला Y+ दर्जाची सुरक्षा आहे. काय नक्की आपल्यावरती प्रतिक्रिया?
आपल्याला लक्षात असेल की महाराष्ट्रामध्ये भाजपचे जेवढे बगलबच्चे आहेत, त्यांचे आमदार असतील, ज्याला कुठलाही थ्रेट नाही, अशा अनेक आमदारांना आणि त्यांच्या कुठल्या पदावर नसलेल्या बगलबच्च्यांना Y+ आणि त्याच्यापेक्षा जास्त सिक्युरिटी दिली गेलेली आहे. त्याच्यामुळे यांच्या संरक्षणामध्ये संपूर्ण पोलीस काम करत असतात. गावामध्ये चोऱ्या वाढल्या, घरफोड्या वाढल्या, गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आणि लोकांच्या सुरक्षेसाठी पोलीस नाही, यांच्या बगलबच्च्यांसाठी आणि यांच्या आमदारांसाठी पोलीस आहे, अशा पद्धतीचं चित्र आज आलेलं आहे. सत्तेचा संपूर्ण दुरुपयोग महाराष्ट्रातलं भाजप सरकार करताना आपण पाहतोय, जनतेच्या पैशाची लूट करतात आहे. त्याच्यामुळे जो कदम, जे समित कदम हा यांचा खरं तर सरकार आणि उद्योग व्यापाऱ्यांचा मध्यस्थी असलेला माणूस आहे, मी त्याला शब्द नाही, दलाल गिलाल नाही म्हणणार, हा असा व्यक्ती आहे. आता हा अशा व्यक्तीला आज Y+ security अगर समजा दिलेली आहे तर या सरकारचं काय धोरण आहे या माध्यमातून आपल्याला स्पष्ट होतं.
नाना सर, विधानसभा चुनाव में कांग्रेस कितनी सीट की मांग करेगी?
महाविकास आघाड़ी करके हम चुनाव लड़ रहे हैं, इसलिए हम किसको जगह किसको कितनी मिल रही है इसके विषय में महाविकास आघाड़ी में चर्चा नहीं होती.
Thank you.
आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये जागा वाटपाच्या बद्दलचं आमचं कामकाज सुरू होईल. आता समित्या आमच्या झालेल्या आहेत आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये जागा वाटपाचा निर्णय पूर्ण होईल.
महाविकास आघाडी नेत्यांची चर्चा झाली.
आज माझी जवळपास पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांशी चर्चा आम्ही करतोय आणि ताबडतोब याच्यामध्ये हे मीटिंग सुरू करावी अशी भूमिका आमची आहे.
नाना सर, हिंदी में.
सुप्रीम कोर्टाने अजित पवार गटाला विचारलं, तुम्हाला अपात्र का करण्यात आलं?
हाँ, हिंदी में.
सप्टेंबर अखेर दोन्ही गटांचा निकाल लागणार आहे.
मी सांगितलं की 3 सप्टेंबर पर्यंत एकनाथ शिंदेचे आमदार असतील. आता आज माननीय सुप्रीम कोर्टाने अजित पवारांच्या आमदारांना अपात्रतेच्या बद्दल विचारणा केलेली आहे. त्यामुळे माननीय सुप्रीम कोर्टाने आज जे 3 सप्टेंबर पर्यंत आम्ही सगळं जॉईंटली करू आणि तातडीनं या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावू. आणि शेड्यूल 10 प्रमाणे आम्हाला असं वाटतं की शेड्यूल 10 प्रमाणे ही अपात्रता निश्चित होईल असं आम्हाला वाटतं.
नाना सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार.
तुमच्या.